चेतनजी आदवडे, लखनजी जाधव पुढे आपण. हा, बत्तीस के जी गटामध्ये विपुल निंबाळकर. विपुल कोण आहे? विपुल निंबाळकर हातवर कर.
मारणे सर, हो मारणे सर, मारणे सर.
गोविंद तात्या आंग्रे.
माजी ग्रामपंचायत सदस्य आदरणीय महेश वाघ, सन्माननीय गोविंद तात्या आंग्रे, तालुका अध्यक्ष कुस्तीगीर संघ, सन्माननीय कुस्तीगीर संघाचे संचालक आदरणीय संतोषजी दगडे, शंकरकाका पोळे या मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आज सन्मान होतोय. आदरणीय संचालक भाऊसाहेबजी राक्षे मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय नेरेगावचे माजी उपसरपंच आदरणीय योगेशदादा शिंदे मनपूर्वक हार्दिक स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्र चॅम्पियन आदरणीय सिद्धूभाऊ मांडेकर मनपूर्वक हार्दिक स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय विकास आप्पा जाधव मनपूर्वक हार्दिक स्वागत.
सत्तर किलो फायनल. अनिकेत गुगळे लवळे लालपट्टी विरुद्ध अभिषेक जाधव कासारसाई निळपट्टी. आपण तयारी लागायचं आहे.
एक मिनिट, सगळ्यांनी शांतता ठेवा. कुमार गटातील मल्लांचा सन्मान होत आहे. सन्मान करण्यात शांतारामदादा इंगवले, आदरणीय वैभवशेठ पवळे मान्यवर पुढे या. आणि ज्यांचं सौजन्य आहे त्यांनी मनोहरजी वसंत गोळे, संतोषजी निकटे, कामेशजी निकटे, आदरणीय सचिनजी पवळे पाटील, रामदासजी निकटे, चेतन पवळे, चांगदेवजी निकटे, आशिषजी केदारी, अभिजित बल नलावडे आणि
मयूर.
आता ऐका, स्वागत व्यासपीठावरच होईल. काय होतंय, महत्वाच्या कुस्त्या चालू आहेत, लाईव्ह लोक पाहतायत. आपल्याला इथल्याही लोकांना तो कुस्तीचा थरार समजला पाहिजे.
हॅलो.
आणि किती अतितटीच्या लढती आहेत पहा शबाद. आणि आमदार साहेब.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.